हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आत्ताशी आम्ही गौतमेश्वर मंदिरमध्ये आलेलो आहोत. शिवजींचं मंदिर आहे हे. तर आज आहे आमची Anniversary. रात्रीपासून गळा लाल झालेला आणि ताप देखील होती. खूप आजारी होते आणि मला थंडी देखील वाजत होती आणि गळा देखील आतून लाल झालेला, तर त्यामुळे मी झोपूनच होती. पण जे ड्रेस भेटला तो ड्रेस मी कपाटामध्ये जे वरतीच होता तो घेतला आणि तो घातला आणि त्यानंतर आम्ही मंदिरमध्ये आलेलो आहोत. साईबाबांची इथे आरती चालू होती, तर ती आरती देखील मला आणि आम्हाला दोघांना जोडीने करायला भेटलेली आहे. दुरून ह्या साईबाबा मंदिरचा व्ह्यू असा येतो. हा हे मंदिर जे आहे ना तळ्यामध्येच आहे आणि आज माझी Anniversary आहे. Anniversary माझी देखील आहे आणि माझी फ्रेंड, बेस्ट फ्रेंड आहे, तर तिची देखील Anniversary आजच आहे. तर ऑरेंज कलरचा ड्रेस घातलेला आहे, ती माझी फ्रेंड आहे, तिची देखील Anniversary होती. मागच्या वर्षी तिने मला पार्टी दिलेली होती, तर या वर्षी माझ्याकडनं तिला पार्टी आहे. आमच्या तिघांची देखील फॅमिली इथं दुसऱ्या बेंचवर टेबलवरती बसलेली आहे. टोटल सतरा जण आम्ही आहोत इथे जेवण करण्यासाठी आणि अशा पद्धतीने आमची Anniversary आम्ही एन्जॉय केली. बाय.